मला माहिती आहे, जिने रांगोळी काढताना मम्मीचे 45 रुपये फुकट घालवले.
चला चला चला.
अरे हिला रांगोळी काढायला 45 रुपयाची क्लास लावली. दीदी तिथं क्लास जाऊन काय शिकली असेल?
75 रुपये.
75 रुपये. हा, काय शिकली माहिती का? बदक बदक काढायला शिकली ना बाबू.
चंदनाची खुर्ची दिली त्याला बैसायाला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज नागपंचमी आहे आणि आज मंगल अशा दिवशी नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यो नाही, यो नाही, तो दे, तो तो दे, यो दे ना.
बाई तो लगेच ते का गेलेलीच पाहिजे तो मला आकाश बोला आता की आ करून गेला.
हा तू संपलेला देऊन गेले मला. ए टुटू शेठ,
त्याला दिसली वाटतं बाटली ती वाट.
ऐ इकडे बघ, दे ना, दे रे, दे ना मला. दे लवकर. आले दे. तो मोबाईल फेकून दे, मोबाईल फेकून दे, तो मोबाईल फेकून दे. सो इथे टुटू घेऊन आला तर मला रस्त्यावरच्या पाण्यात. बस चल, ए बाबू बस चल, बस बस चल, चल ये ये बस. गंदू आहे तो, गंदू आहे, छी आहे. चल गाडी आली, गाडी आली, गाडी आली, चल ये ये लवकर लवकर, गाडी आली, गाडी आली, चला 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 चला. <laughs> ए शी आहे ना तो बाबू. चल टुटू शेठ चल आता. अरे चल नाही का, चल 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 चल, गंदा पाणी येतो, चल चल ना. ये ये इथे इथे आपण दुसऱ्या दुसऱ्या पाण्यात जाऊया, क्लीन वाल्या पाण्यात जाऊ, चल ना. अरे क्लीन पाण्यात जाऊ चल. यो काय ऐक नाही.
दे आवाज दे आता.
पोरीन सांगा बाजूला.
बाबू, मम्मी विचारते, मम्मीशी बोलत नाही. दीदीला सांग आवाज द्यायला. आता दीदीला सांग आवाज द्यायला. सोना. काय? बघ ती बाबू, मम्मी, टुट्टू मम्मी, टुट्टू मम्मी. तुम्ही विचारलं काय आहे ते? फेकली ती डोक्यावरच्या फेकली का? तुम्ही ब्रश दिली पाठवून? मग घास होता तू. Bro bro bro. तुटला की म्हणलं ब्रो की बघू, दाखव दाखव. काय तू?
बाबू तिकडे बघ, मावसला देतात बघ खाऊ.
ए, चुकलं हो कसं, चुकलं हो कसं.
मम्मी आहे का त्याची?
चुक चुक चुक.
ए ए ए, <laughs> काय सारखा सारखा पाण्यात काय?
ए, इथे तुटू, इथे बस, इथे बस, इथे बस, इथे बस, बस इथे.
इथे बस, इथे बस, बस इथे, ये इकडे. तो जेलीला घाबरले.
आता आता माना माना बघू. टुटू ये इथे बस, टुटू माझ्या इथे बस, इथे बस.
त्याला वाटलं मी जेली घेईन. बसेल बघ बरोबर. पडशील हा आलू.
भांड्या.
काय का घाबर थकली लगेच. ये इथे टुटू.
जा मामाची.
अरे ती नाही जेली घेतली मी, तू उगाच जेली दे सांगला त्याला. ये इकडे, इथे बस.
पण मला खाऊ आण ना.
इथे बस.
बस इथे.
तो बसेल बघ. तसं नाही, नीट बस, नीट बस, नीट. हा. टेकून बस ना हे.
आता
Hope you like the video. तर काय आता आम्ही पोचलो उसरघरला. इथे चास भाऊकडे नागपंचमीची पूजा असते. सो तिकडे चाललो आता आम्ही. आणि इकडे हितेन भेटलाय. Happy birthday.
बहुत ही महीनों बाद मिला हूँ. Happy birthday.
Happy birthday. So आम्ही बऱ्याच महिन्यानंतर भेटलो. आणि इकडे आपल्या तुतुशेटची झोप झालेली आहे.
टुटू मामाला हाय कर. टुटू मामाला हाय कर.
टाटा कर, टाटा.
नाही, हाय टाटा वेगळा आहे, वेगळा.
मला टाटा कर. हाय वेगळा हाय कर.
अरे इकडे इकडे मामा इकडे.
तिकडे
इकडे इकडे मला.
मामाला हाय कर.
हाय.
आता कशाला हसते ना, मी चांगला लागेल आपला.
ते टाटा बाय बाय त्याचा.
बाय बाय कसा गे. सो चला जाऊया आता चास भाऊकडे. सो आम्ही पोचलो इकडे आणि इथे नागपंचमीची खूप छान अशी मांडणी केलेली आहे. आणि इकडे लगेच कोणाला तरी जोखाचा कार्यक्रम पण होणार आहे. प्रसाद देवाला छोटी छोटी पोरं आहेत. हॅलो, मला ओळखता का? ओळखता ना? डबल प्रसाद द्या मग, अजून एक दे. नको थांबा, खरोखर सेटिंग लागली काही. हाय करा इकडे, हाय करा. चास भाऊ भेटलाय. हॅलो, कसा आहेस?
एकदम मजेत. कशी वाटली आपली नागपंचमी?
एकदम भारी, एकदम भारी. गेल्या वर्षी मी कुठे तर बाहेर होतो, यायला भेटला नव्हता. हा, सो या वर्षी मम्मी नाही.
देवंताना शोधायला जाम आवडताना यांचे कार्यक्रम.
अच्छा, thank you. So इकडे जोखण्याचा कार्यक्रम चालू आहे. सो इथे सगळे दर्शन वगैरे घेत आहेत. आणि इकडं एक मॅचिंग वाल्या महिला मंडळ. हॅलो, कोण कोण अजून मॅचिंग वाला? हॅलो, जेवण झाला का तुमचा? बाबा आवरा, आताच आवरा आवाज आहे. <laughs> जेवल्यावर मग जेवल्यावर गाणी ना नाचू आपण, चालेल ना? <laughs> हॅलो, कशात? एकदम मस्त. काय नाव तुझा? हा, वियान. जेवला का? नाही खोट्या. <laughs> कसा आहेस? नाही हो, चल चल.
हे आमच्या जाऊबाई आल्या, या सुनबाई, ही आमची भाची.
हॅलो, <laughs> काय आता इकडे जेवण वगैरे झालं, बराच टाइम झाला आणि आता निघतो आम्ही. तू येतो ना टुटू फ्रुटी?
बाय बोल, बाय बाबू, बाय कर तुझं, बाय कर, बाय कर, बाय कर ना.
बाय कर.
बाबा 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 भिजवला.
एक नंबर काम केला. आता कर बाय, आता कर.
मी तुझ्याच कोपऱ्याला पुसेन.
धर. स्वानी इकडे मॅक भेटलाय. महेश होय, सब बराच टाइम होला.
टाइम जास्त नाही झाला तुला. तीन वाट्या खाल्ल्या, तीन वाट्या, तीन.
खीर आवडते मला, मी 3 वाट्या खाल्या. चला अक्षय भाऊ निघूया, बाय बाय.
सहा पुऱ्या.
सनी भाऊ काय भेटला नाही, सनी भाऊ गेलाय रेकॉर्डिंगला.
रेकॉर्डिंगला गेलाय, येईल आता थोड्या वेळात.
हो. <laughs> इथे संकेत भाऊ पण भेटलाय.
अरे
आम्ही निघतो आता, बाय बाय.
जेवतात जेवतात.
श्रावण बाळ.
हा मामा <laughs> एकदम
हा, कैसा आहे?
Belated happy birthday.
मस्त.
गाणं बघितलं की नाही आपला?
होय, बिलेटेड हॅपी बर्थडे.
हो हा, आता काय फायदा Belated.
हा, thank you thank you thank you.
तसा नसतं, पण त्या दिवशी नाही भेट झाली ना कुठे कुठं.
चालेल चालेल. एक आठवडा झाला, एक आठवडा झाला.
हा <laughs>
विश करणं इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे का नाही?
इम्पॉर्टंट, बरोबर आहे. Thank you मावशी, बरं आहे ना?
मग याच्या वाट्याची पार्टी खायला मी तयार आहे.
बस, एनी टाइम, कधी पण. आणि माझा सॉन्ग आलेलं आहे आता, बघितलं का नाही काय माहिती, नसेलच बघितला.
हा मी बघितला, छान आहे.
हा,
गाण्याचं नाव सांग.
नाही नाही, चॅनलचा पण गाणं तुम्ही स्वतः
हा
आमचा डिजिटल प्रोडक्शन वरती माझा सॉन्ग आलेला आहे.
नाव सांगा.
बहिणी भाऊ बहिणीचा सॉन्ग आहे, रक्षाबंधनचा सॉन्ग आहे, आजच आलेला आहे.
आजच आलेला आहे. श्रावण मामा आणि अनुराधा ताईचा आहे.
बस.
चालेल.
Happy birthday, birthday happy.
Happy birthday, thank you. कुठे चालले? माझा माझा कलर टाकले तुम्ही.
पार्टी पाहिजे ना? ए पार्टी पाहिजे ना?
येलो येलो
जा जेव. मामा सांग, पार्टी पाहिजे? जा जेव.
पार्टी.
पार्टी काय पाहिजे तुला?
हे बघ, हे,
नकली नोट आहेत त्या. अरे पण आपल्या सॉन्गचं नाव सांगितलं नाही मी.
कोणता?
आता माझ्या जो आलेला आहे सॉन्गचा,
परत सांग,
हा परत सांग.
परत सांग.
परत सांग.
भेट घेईल भावाची.
भेट घेईल भावाची. चालेल.
छान छान छान.
तुम्ही नक्की सॉन्गला हे करा.
आणि मी सांगू, दादांच्या गाण्यामध्ये ना काहीतरी स्टोरीज असते,
हा स्टोरी.
बस, स्टोरी स्टोरी हा.
अरे सोड ती 500च्या नोटीवर लक्ष यायचा.
स्टोरी असते. हा, नाही नाही, गाण्यात ना स्टोरी
500 100च्या
500 100ची नोट आहे.
असते आणि ज्याने मेसेज जातात लोकांना, मेसेज जातात प्रत्येक गाण्यामध्ये.
नक्कीच. चला आता आम्ही रजा घेतो. Bye bye,
Okay, bye bye.
Bye bye.
भेटूया.
नक्कीच.
Bye bye.
मी तिकडे डोंबिवलीला.
मामा.
काय थांब ना तू आता. हा घे, सोडला घे बाबा, तू चालव. हा घे, सोडला ना.
आई होय, आई होय.
काय करशील बाई?
ती बटणं आताच नाही दाबायची, ती नंतर त्यांना टाइम असतो. चला मस्त. वाव, टुटू शेटने गाडी चालवली. वाव ये.
हा मस्त ना. हा दाब, ऑन दाब. पेटली का हाऊस? ती बटना नाही दाबायची बाबू, आता फक्त इथेच पकडायचं. इथे इथे पकड. हा, आपण दोघं पकडू हा, मामा आणि बाबू टुटू. तिथे त्याच्यात पाय नाही घालायचा. <laughs> सो गाईज आता आम्ही पोचलो वाशीला विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या इथे आणि इकडे 8:30चा शो होता, आम्ही पोचलो 10:45ला. क्षमता क्षमता नाही का तो तुझे. आणि तुझेने ना गाडीत बसलेला असताना ना मामाला चिप्स दिल्या नाही का रे? कशा बोलला? नाही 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 कशा बोलत होता? चिप्स दे मला. खोटा. सुचरो सगळे आम्ही पोचलो सोबत. आता मॅक कुठं? मॅक पण आहे ना. आणि पोचलो काहीतरी. गाईज तुम्हाला माहिती आहे, जिने रांगोळी काढताना मम्मीचे 45 रुपये फुकट घालवले. अरे हिला रांगोळी काढायला 45 रुपयाची क्लास लावली. दीदी तिथं क्लास लावून काय शिकली असेल?
75 रुपये.
75 रुपये. हा काय शिकली माहिती का? बदक बदक काढायला शिकली ना बाबू. इथे टुटू शेटला फ्रेंड भेटलाय. हाय कर त्याला बाबू, हाय कर. <laughs> घे आपल्याला, घे बाबू, घे आपल्याला. टकलू आहे. <laughs> सो आलो आणि ते कशात मॅन फ्रॉम केवणी. <laughs> कधी आले?
होता काय?
आम्ही इकडं चाच भाऊ इकडं
सुटला ना पहिलेपासून.
हा हा हा. आणि इकडे शेठ लोक कशी आहेस?
येत होता.
मी काय बोललो तुला भाविकाचा काय?
भाविका असेल तर बोलतो तिला दिसावा ना लपलेला बरा. शपथ अशी बोललो अरे तो बोलला.
बोललो नाही असं काहीच बोललो नाही. मी बोललो इकडे आल्यासारखं असं वाटतं की भाविकाच्या गावाच्या इकडे आलो असं मी बोललो.
हो हर्षल ताई.
आणि थोडीशी फुटेज ना मी इकडची थोडी फुटेज कट करणार आहे मी. मला
अरे मेकअप केले फक्त, दिसायला चांगलीच आहे ती. चांगली आहे सांगतो की भाविका. आत्ता जस्ट आलो आम्ही नाही पप्पा मम्मी गेले गुजरातला.
एकटे झाले हा
हा तुम्ही कधी आले?
मग प्रोग्राम चालू झाला तेव्हाच माझ्या ताईला मी फोन केला मगाशी.
हा
20 तारखेला शो आहे ना इथे, ताईचा सत्कार करणार आहे इकडे.
हा 20 तारखेला.
हा 20 तारखेला ताईचा सत्कार करणार आहे, तुम्हाला तयारी करून घ्या चांगली तुम्ही पण या.
हा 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 चालेल चालेल. हो हो. <laughs>
भारी
सो आम्ही आता आलो बॅकस्टेजला. इथे तनू आली घ्यायला. चांदताई कुठं? हो, इकडेच आहेत का सगळी मंडळी? कशा आहात? एकदम मस्त. हॅलो. सो इकडे ए कुठे गेली? बाबा या बरंच आतमध्ये आहे. ये तो पोपट हो गया. सो फायनली चांदताई भेटली.
एकदाची भेटली, हरवलेली मी, आता भेटली. आता वेफर पण मला वाटलं कोण नाही येत म्हणून याच्यान घेतलेलं.
ए सिमू, मला ओळखत नाही तू?
कोण कोण आले?
ओळखते मला? विसरली नाही ना?
ए, थांब.
हॅलो. हॅलो. तुला आम्ही तिकडे घुसलेलो.
अरे आम्हाला पण जेवायला आणायचं ना, आम्हाला पण आणायचं ना. तुम्हाला काजू पिस्ता देतो ना.
यो का जेवायला आहे ना, खा प्या एन्जॉय करा हा ताई, खा प्या एन्जॉय करा.
हा? प्या आणि मजा करा, खा प्या आणि मजा करा.
सो इकडे आपल्याला जे वयाने मोठे आणि आवाजाने लहान असे बाबा भेटलेत. कशा आहात?
एकदम मस्त.
<laughs> तुम्ही काय पाहिजे जावयाला, त्याच्यामध्ये जो सासऱ्याचा आवाज आहे तो यांचा नाहीये, जावयाचा आवाज यांचा आहे.
हा हा.
<laughs>
यंग आवाज हेवी काढला.
यंग आवाज, हा यंग आवाज बाबांचा आहे.
तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत त्या माझ्यासाठी आणि माझी ती एनर्जी आहे जे तुम्ही माझ्या सोबत आहात.
<laughs> आणि तुमची अजूनपर्यंत ही एनर्जी आहे म्हणून आम्हाला तुमच्याकडून बघून एनर्जी मिळते.
वा वा, क्या बात आहे.
<laughs>
<laughs> खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम कायम राहू द्या.
Thank you. नक्की नक्की.
आणि बस ती माझी एनर्जीने मला आतापर्यंत काय बोलतात तुमच्यासारखंच वाटतंय.
<laughs> Age is just a number हे बाबांकडे बघून समजतं.
वय विसरून.
ये ये.
<laughs>
<laughs> आणि इकडे चांदताई आहे.
हाय.
लाव का आवाज नाही.
बाय बाय.
अरे बापरे, कशा आहेत?
बरं, तुम्ही बरं आहेत ना?
मस्त.
हाय, कसे आहेस?
सो इकडे जे काही आर्टिस्ट
भाई आतमध्ये पोहोचलेला आहे ब्लॉगिंग करायला. तुझं तर काय सुटका होणारच नाही ब्लॉगिंग.
काय बोलायचा हा हा. सो इकडे जे पण आर्टिस्ट आहेत सगळ्यांची मेकअप चांदताई करते.
आणि कोणाला जर मेकअपची ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आणि तसा पण विक्रम भाऊ आपला भाऊच आहे, तर त्याला पण विचारू शकता.
तुम्ही इन्स्टावर पण ताईची आयडी सर्च करून कॉन्टॅक्ट करू शकता ताईला.
Chand Kavale makeup official.
Chand Kavale makeup official. चालेल. हे काय गोंगाट,
गोंगाट आणले.
आधी बरा होता आमचा, आम्हीच होतो शांत होता. आता पिस्ता पण खपतील. नको बस, नंतर खाऊ आपण, ठेव नंतर खाऊ.
तू खायला काम कर, तीन तीन पुऱ्या खाल्या आणि सहा सहा पुऱ्या.
तेवढा ना तेवढा सगळ्यांचा प्रेम आहे माझ्यावर, का माझ्यासाठी पिस्ता आले, तुमच्यासाठी वेपर आले, यो फरक आहे.
फरक ना, हे वाट्या भरून शेवया त्या विसरला का खाऊ?
ए, चोर, तू डाएट हो ना, चाल इकडे.
डाएटला चालतं चालतो ना.
कोणासाठी आणले भावी, कोणासाठी आणले? इकडे बघ.
आपण दोघे भाऊ.
आठाण्याच्या चणे खाऊ, पाटत पाटत घरी जाऊ.
तो आता इकडे शो चालू झालेला आहे. तो आणि इथे पहिलाचा वन मोर भेटलेला आहे गाण्याला.
दुपारच्या नदीवर येना, ते उंबडाचे झाडाखाली भेटना. अगं दुपारच्या नदीवर येना.
ये! सो आता इथे फेमस धवला गायिका चंद्रकला दासरीताई आलेला आहे.
नव्या साजात, नव्या रंगात त्यांचा पारंपरिक धवला आता आपण ऐकणार आहोत.
रोशन भाऊ.
हे संपूर्ण श्रेय चंद्रकलाताई तुम्हाला तर जातच, पण आम्हाला अभिमान आहे की इतकं मोठं व्यक्तिमत्व आजही कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे आणि आपली परंपरा जपते. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी होत.
तो इथे एवढा भारी शो चालू आहे आणि टुटू शेठ बघा.
हाय, काय नाव तुझं? आणि तुझं? अरे <laughs> आता शो संपला आणि सगळे भेटतात सुजित भाऊला. बाकी सगळ्यांची सगळी तयारी चालू आहे. ते सँडी, सँडीचा चेहरा बघा. किती वाजता आले सँडी? 3 वाजता. <laughs> सो चला सगळ्यांना भेटूया आणि मग निघूया. चला आता सुजित भाऊला भेटू. सुजित भाऊ, सुजित भाऊ कुठे प्रीती? ते सुजित भाऊ सगळ्यांना भेटण्यात बिझी आहे.
2 मिनिटात.
हो हो, चालेल चालेल.
हा प्रीतीश, कोणाला गिटारचा क्लास करायचा असेल तर ऑनलाईन घेतो ना?
हॅलो. काय इन्स्टा ID वगैरे, कॉन्टॅक्ट कसं करायचं? Pritesh Chaudhari.
Chaudhari, PRITIS, Pritish Chaudhari.
चालेल चालेल.
आणि काय करते अजून तू?
मी आर्किटेक्ट आहे.
अच्छा.
इंटिरियर आणि
आणि विक्रांत भाऊ आपलाच भाऊ आहे. आणि
हॅलो.
तुम्ही कुठले? ठाण्याचे?
भिवंडी, दापोली. आम्ही शेजारी शेजारी.
ते याला घरी गेलो नाही का आपण, हंडा नको हुंडा नको, प्रीतीश नव्हता घरी.
तो ग्रेवाला, ग्रेवाला.
वाईट.
हा हा, तुमचा का? छान आहे घर, खूप छान आहे.
प्रीतीशचा घर.
सो फायनली सुजित दादा भेटला. अजून पण बिझी आहे, 2च मिनिटात आपल्याला भेटेल.
सुजितदा, छान झाला शो, मज्जा आली.
Thank you, thank you so much.
मागच्या वेळी पण खूप छान होता, यावेळेस अजून भारी झाला, अजून मजा आली. पण एक जो खंडोबाचा गाणे झाला ना, त्याला वन्स मोर पाहिजे होता, जो भेटला नाही आम्हाला.
वेळ नव्हता ना आपल्याकडे, वेळ खूप जास्त.
हा, नेक्स्ट टाइम नेक्स्ट शोला त्या सॉन्गवर परत आपण वन्स मोर घेऊच, कारण खूप छान झाला. आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, कुठला तुम्ही? Thank you, छान वाटलं तुम्हाला भेटून. Thank you, thank you. आम्ही निघालो आता आणि शो संपलेला आहे. आणि ते बघा कोण भेटलाय, टुटू शेठ. काय बोलतो टुटू शेठ? अरे वा, हाय हाय कर.
हे नाकन बोर्ड, नाकन बोर्ड, नाकन बोर्ड.